कोकणातील विमान सेवेचे वाजले तीनतेरा. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Kokan Vision. कोकणवासियांचं विमान प्रवासाचं स्वप्न आता स्वप्नच राहील असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण कोकणातील चिपी विमानतळ हे बंद पडण्याच्या वाटेवर आहे व रत्नागिरी विमानतळ पूर्ण कधी होईल याबाबत साशंकता आहे. कोकणातील या दोन्ही विमानतळाबाबत मंत्र्यांनी मोठमोठ्या घोषणा केल्या, आश्वासनांची सरबत्ती केली, गाजावाजा केला, तो सध्या हवेतच विरला आहे. याचीच या ठिकाणी प्रचिती येत आहे. पाहूयात याबाबतचा अधिक तपशील. राजकीय श्रेयवादावरून बहुचर्चित ठरलेले आणि अतिशय गाजावाजा करून उद्घाटन झालेले सिंधुदुर्गातील चिपी विमानतळ बंद पडण्याच्या मार्गावर आहे. सक्षम नसलेली सिग्नल यंत्रणा आणि पायाभूत सुविधांचा अभाव ही दोन प्रमुख कारणे विमानतळ बंद राहण्यास कारणीभूत ठरत आहेत. मागील 4 ते 5 महिन्यात चिपी ते मुंबई दरम्यानचे एकही प्रवासी विमान या विमानतळावर उतरलेले नाही. तसेच चिपी ते पुणे विमानसेवा देखील बंद होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे चिपी विमानतळावरून राजकीय श्रेयवाद घालणारे लोकप्रतिनिधी आणि केंद्रात व राज्यात सत्ता असलेल्या सत्तारूढ पक्षाच्या नेत्यांकडून चिपी विमानतळ सुरू राहण्यासाठी का प्रयत्न केला जात नाही की राजकीय इच्छाशक्तीच राहिलेली नाही, असा सवाल प्रवासी वर्गातून विचारला जात आहे. त्याचबरोबर बंद पडणाऱ्या विमानतळाची जबाबदारी कुणी घेणार की नाही असाही सवाल केला जात आहे. विमानसेवा बंद पडू लागल्यापासून सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू आहेत. ठाकरे गटाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी प्रवासी विमानसेवा सुरू न झाल्यास विमानतळाला टाळे ठोकणार असा इशारा दिला होता. तर टाळे कसे ठोकणार ते मी बघतो असा प्रतिइशारा खासदार नारायण राणे यांनी दिला होता. त्यानंतर देखील वैभव नाईक यांनी विमानतळाला टाळे ठोकणार असल्याचा इशारा वारंवार दिला आहे. त्यामुळे केवळ आरोप प्रत्यारोप करण्यातच लोकप्रतिनिधींनी धन्यता मानल्याचे दिसून येत आहे. म्हणूनच विमानसेवा अद्याप सुरू झालेली नाही. विमानसेवा तांत्रिक कारणामुळे बंद पडली असून लवकरच नियमित सेवा सुरू होईल अशी आश्वासन सत्तारूढ नेत्यांकडून दिली जात होती. प्रत्यक्षात मात्र उलट स्थिती आहे. 300 कोटी रुपये खर्च करून उभारलेल्या या विमानतळावर थोड्याशा खराब हवामानातही विमान उड्डाण करण्यासाठी सक्षम सिग्नल यंत्रणा नाही. हे विमानसेवा प्रारंभ झाल्यापासून उघड झाले होते, तरी देखील याकडे लक्ष देण्यात आले नाही. विमानतळाला आवश्यक असणारी वीज, पाणी पुरवठा व रस्ते ही कामे राज्य शासनाने करायची असून ती आजही अपूर्ण आहेत. तरीही प्रवाशांचा बऱ्यापैकी प्रतिसाद विमान सेवांना लाभत होता. परंतु अपूर्ण सुविधा, प्रवाशांच्या गरजेच्या वेळेत नसणारी विमानसेवा, अचानक रद्द होणारी विमाने, अनियमित विमानसेवा, तसेच सण सुट्ट्यांच्या कालावधीत गगनाला भिडणारे तिकीट दर या कारणांमुळे प्रवाशांचा प्रतिसाद कमी होत गेला.
1.5 वर्षांपूर्वी जिल्ह्याच्या सीमेवर सुरू झालेल्या मोपा आंतरराष्ट्रीय विमानतळानंतर चिपी विमानतळावरील सेवा एकापाठोपाठ एक बंद पडत गेल्या. रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी कोकणवासियांना विमान प्रवासाची स्वप्न दाखवली. ते रत्नागिरी विमानतळ देखील अद्याप पूर्ण होत नाही. ही सरकारसाठी अत्यंत दुर्दैवी बाब आहे. गेल्या अनेक वर्षांपासून उदय सामंत हे लवकरच सर्वसामान्य माणसाच्या सेवेत हे विमानतळ दाखल होईल असा दावा व्यक्त करत आहेत. प्रत्यक्षात मात्र हे विमानतळ प्रवाशांच्या सेवेत दाखल होईल की नाही अशी भीती व्यक्त केली जात आहे. एकंदरीत कोकणातील या दोन्ही विमानतळांबाबत येथील लोकप्रतिनिधींची उदासीनता कारणीभूत आहे. रत्नागिरीतील विमानसेवा सुरू होण्यासंबंधी उदय सामंत यांनी अनेक वेळा घोषणा केल्या, मात्र त्या घोषणांपलीकडे उदय सामंतांना जाता आलं नाही. रत्नागिरीतील विमानतळ पूर्ण होत नाही. सिंधुदुर्गात विमानतळ आहे, मात्र ते लवकरच बंद पडेल अशी स्थिती आता निर्माण झाली आहे. राज्यकर्त्यांनी कोकणाला कसे विकासाकडे नेले आहे त्याबाबत आपण आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी कोकण विजनला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.